तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव-बुरहानपूर रस्त्यावरील डागडुगी दोन दिवसातच उखडली, नागरिकांकडून गुणवत्तेच्या चौकशीची मागणी. जळगाव ते बुरहानपूर या महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमावर्ती मार्गावरील रस्ता पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मार्च महिन्यात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले होते. नॅशनल हायवे महामार्ग विभागाने या रस्त्याची डागडुगी केली होती, मात्र केवळ एका महिन्यातच ती डागडुगी उखडली आणि रस्ता पुन्हा खड्डेमय झाला. डागडुगीच्या कामात भ्रष्टाचाराचा आरोप. माहितीनुसार जळगाव ते तीन फुटा फाटा या मार्गाचा भाग महाराष्ट्र राज्यात येतो. या भागात करण्यात आलेले डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे असल्याची नागरिकांची तक्रार आहे. नॅशनल हायवे महामार्ग विभागाने एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा डागडुगीचे काम सुरू केले. तथापि दोन दिवसातच रस्त्यावरची डांबरी पुटकळे निघू लागली. यामुळे कामाच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. नागरिकांच्या मते खामगाव येथील ठेकेदाराने हे काम अत्यंत हलगर्जीपणे पार पाडले. रस्त्याच्या डांबरी थरात डांबराचे प्रमाण कमी वापरल्यामुळे डांबर उखडण्यास सुरुवात झाली आहे. परिणामी नुकतेच केलेले काम पुन्हा निकृष्ट दर्जाचे ठरत असून भ्रष्टाचाराचा वास येत असल्याचे लोक म्हणत आहेत. गुणवंत विभागाने स्थळनिरीक्षणाची मागणी. जळगाव शहरातील नागरिकांनी आणि स्थानिक पत्रकारांनी या विषयावर आवाज उठवला असून गुणवंत विभागाने स्थळ निरीक्षण करूनच ठेकेदाराचे बिल अदा करावे अशी मागणी केली आहे. कारण प्रत्यक्षात रस्त्याचे काम अपूर्ण असून बिल मात्र पूर्ण निघाले असल्याचे आरोप आहेत. निंभोरा आणि निमखेडी फाटा या परिसरापर्यंतचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. या मार्गावरून दररोज अनेक वाहने, शेतकरी आणि आदिवासी प्रवासी प्रवास करतात. त्यामुळे हा भाग नेहमीच अपघातप्रवण बनला आहे. आदिवासी भागातील नागरिकांमध्ये संताप. हा रस्ता आदिवासी बहुल भागातून जात असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. प्रत्येक वर्षी डागडुगी केली जाते, परंतु काही दिवसांतच ती उखडते. विकासकामांच्या नावाखाली निधी खर्च होतो, पण दर्जेदार रस्ता मात्र मिळत नाही, अशी भावना नागरिकांमध्ये आहे. या संदर्भात जळगावकर नागरिकांनी नॅशनल हायवे विभागाकडे लेखी तक्रार दाखल करण्याची तयारी दर्शवली आहे.
तसेच शासनाने या रस्त्याच्या कामाची चौकशी करून दोषी ठेकेदारांवर कारवाई करावी, अशी मागणी पुढे येत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.